Sukho buddhāna uppādo, sukhā saddhammadessanā, sukhā saṅghassa sāmaggī, samaggānaṃ tapo sukho. विश्ववंदनीय विश्वशांतिदूत, प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता, महान करुणावान, करुणेचा सागर तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे आम्हा सर्वांचे आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज या प्रसंगी पुण्यानुमोदनाच्या निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित, विशेष रूपाने तायडे परिवार, दिवंगत समृत रावजी तायडे बाबांचा पाचवा स्मृती म्हणजे पाच वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर या स्मृतिदिनाच्या निमित्ताने आपण सर्व उपस्थित श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, बालक तथा बालिकांनो, या प्रसंगी बाबांचे निसर्गामध्ये विलीन असणारे चार महाभूत आणि पंचस्कंद यांना सुगती प्राप्त होण्यासाठी आपण परित देशना, परित्राण पाठ, पूजा या ठिकाणी संपन्न केलेली आहे. जन्म आणि मृ जन्म आणि मृत्यू हे मनुष्याच्या जीवनातील महत्त्वपूर्ण असे दोन अंग आहे. जिथे जिथे जन्म आहे तिथे तिथे मृत्यू आहे असं भगवंतांनी म्हटलं आहे. जन्मास येणारा प्रत्येक सत्व, प्रत्येक मनुष्य एक ना एक दिवस मृत्यूला प्राप्त होत असतो. हा एक निसर्गाचा नियम आहे आणि या निसर्गाच्या नियमाला अनुसरून मनुष्याने जीवन जगलं पाहिजे. दुःख, अनित्य आणि अनात्म हे महत्त्वपूर्ण सिद्धांत भगवंतांनी सांगितलेले आहेत मानवी जीवनामध्ये. भगवंताचा धम्म हा सदा सर्व काळ समान रूपाने मनुष्याला वर्तमान काळामध्ये सुखपूर्वक जीवन जगण्यासाठी बघा सहाय्यक ठरत असतो.
म्हणजे भगवंताच्या सद्धम्माला जरी सव्वीसशे वर्ष पूर्ण जरी झाले असतील, म्हणजे सव्वीसशे वर्षापूर्वीचा जरी सद्धम्म असेल तरी सुद्धा आजही वर्तमान काळामध्ये अगदी जशाच्या तसा मनुष्याच्या मनाला परिशुद्ध करण्यासाठी, निर्मळ करण्यासाठी, पवित्र करण्यासाठी आणि भविष्य काळामध्ये सुद्धा मनुष्यांना सुखपूर्वक जीवन जगण्यासाठी भगवंताचा धम्म हा सदा सर्व काळ समान रूपाने सहाय्यक ठरणारा असतो. आणि त्यामुळे चिरन तिठंतु सद्धम्मो असं म्हटलं आहे. म्हणजे चिरकाळपर्यंत या निसर्गामध्ये असणारं जे काही सत्य आहे, तर निसर्गामध्ये असणारे सत्य म्हणजे भगवंताचा धम्म. आणि त्यामुळे ज्या ज्या मनुष्यांना असं वाटतं की माझं जीवन मी सुखपूर्वक जगावं, माझ्या जीवनामध्ये कोणत्या प्रकारचं दुःख नसावं, मी अत्यंत समाधानपूर्वक माझं जीवन असावं, माझा परिवार सुखी असावा, म्हणजे माझ्या सहवासामध्ये असणारे सर्वच लोक अत्यंत सुख समृद्धीने त्यांनी जीवन जगावं, अशा प्रकारची मनोकामना, अशा प्रकारची इच्छा जर आपली असेल तर भगवंताच्या श्रेष्ठ सिद्धांताला अनुसरून आपण जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या संसारामध्ये कधी कधी नकळतपणे आपण बुद्ध तत्वज्ञानाचं अनुसरण सुद्धा करत असतो, आचरण सुद्धा करत असतो, परंतु काही लोकांना ते माहीत असतं, काही लोकांना ते माहीत नसतं. परंतु प्रत्यक्ष रूपाने या संसारामध्ये जीवन जगणारा प्रत्येक मनुष्य हा बुद्ध तत्वज्ञानाला अनुसरून जीवन जगत असतो. आणि जे जे या संसारामध्ये जे जे लोक तुम्हाला सुखी दिसतील, म्हणजे बुद्ध तत्वज्ञानाचं आचरण आणि अनुसरण करणाऱ्या लोकांची व्याख्या जर आपल्याला करायची असेल तर जे लोक सुखी दिसत असतील, म्हणजे या संसारामध्ये जे लोक सुखी आहेत, समाधानी आहेत, आनंदी आहेत, तर आपण असं गृहीत धरू शकतो की ते बुद्ध तत्वज्ञानाचं आचरण करतात, अनुसरण करत असतात. परंतु जे जे लोक या संसारामध्ये दुःखी आहे, कष्टी आहे, बेचैन आहे, शोकग्रस्त आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या अकुशल कर्म करून जीवन जगणारे आहेत, तर ते लोक मात्र नेहमी दुःखी असतात, कष्टी असतात, बेचैन असतात. आणि आपण गृहीत धरू शकतो, आपण समजू शकतो की ते लोक बुद्ध तत्वज्ञानाचं आचरण अनुसरण करत नाही. आणि त्यामुळे भगवंताच्या धम्माची बघा ही कसोटी आहे. भगवंत असे म्हणतात की ज्या लोकांना सुखपूर्वक जीवन जगायचं आहे तर ते लोक बुद्ध तत्वज्ञानाचं अनुसरण करत असतात. ज्या ज्या लोकांना दुःखातून मुक्त व्हायचं आहे, निब्बाणं परमं सुखं वदंती बुद्धा असं भगवंतांनी म्हटलं आहे. म्हणजे निर्वाण हे सर्वश्रेष्ठ सुख आहे या संसारामध्ये. व्यवहारामध्ये आपण वेगळ्या प्रकारच्या सुखाच्या व्याख्या करत असतो. कसं भौतिक सुख आपल्याला प्राप्त होत असते किंवा एखादी गोष्ट आपल्याला प्राप्त झाली तर आपल्याला सुख प्राप्त होत असते. म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टीपासून बघा मनुष्य सुख प्राप्त करत असतो. जसं उदाहरण म्हणून आता गरम होत होतं, कूलर लावलं, बघा एका क्षणामध्ये आपल्याला काय वाटलं, सुख वाटलं की नाही? एक क्षणभर आपल्याला सुख वाटलं की आता गरमीचा जो काही त्रास आहे तो त्रास मात्र कमी झालेला आहे. म्हणजे अगदी छोटे छोटे सुख असतात बघा, हे सुद्धा वर्तमान काळामध्ये एक सुखाचं माध्यम आहे. गरम होत आहे आपल्याला त्रास होतो, अधिक पाऊस येत आहे आपल्याला त्रास होतो, अधिक थंडी पडली आहे तरी मनुष्याला त्रास होत असतो. कारण भगवंत असे म्हणतात की मनुष्य अशा प्रकारचा प्राणी आहे की त्याला जर प्रमाणामध्ये जर ती गोष्ट असेल तर ती गोष्ट त्याला आनंद देणारी असते, पण तीच गोष्ट जर समजा प्रमाणाच्या वर झाली तर ती मात्र त्याला दुःखदायक ठरत असते, ती शोकग्रस्त ठरत असते. जसं उदाहरण म्हणून समजून घ्या, माता भगिनींना समजून घ्या दागिने आवडतात, म्हणजे सोनं आवडते, ऐक ना, सोन्याचे दागिने घालायला आवडतात. सोन्याचे दागिने समजा एक तोळा, दोन तोळा, पाच तोळा, दहा तोळा तुमच्या अंगावरती आहे, लय झालं समजा चांगली धष्टपुष्ट जर एखादी माता भगिनी असेल, एक पावभर सोनं अंगावरती असू द्या समजून घ्या. त्याच्या अधिक जर असेल तर समजा अर्धा किलो सोनं आहे, एक किलो सोनं आहे, दोन किलो सोनं अंगावरती आहे तर ते घालू शकेल का? घालू शकणार नाही. का? कारण ते त्रासदायक ठरेल. म्हणजे प्रमाणामध्ये जर कोणतीही गोष्ट असेल तर ती आपल्याला सुख देणारी ठरत असते, परंतु प्रमाणाच्या अतिरिक्त जर ती गोष्ट आपल्याला असेल तर ती माक मात्र दुःख देणार असते. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की संतुष्टी परमं धनं, मनुष्याच्या जीवनामध्ये संतुष्टता प्राप्त होणे, समाधानी असणे हे सर्वात मोठं सुख आहे. ऐक ना, संतुष्टी परमं धनं, समाधानासारखं सुख या संसारामध्ये दुसरं कोणतंही नाही आहे. आणि समाधानी राहण्याचं आपण शिकलं पाहिजे बघा, कारण आपण मरणधर्मी आहोत. आहे की ना, मनुष्य हा मरणधर्मी आहे. आज जसं समजा बाबा आपल्यातून निघून गेले, त्यांना पाच वर्ष पूर्ण झाले, बाबांच्या अगोदर सुद्धा नातेवाईक मृत्यूला प्राप्त झाले असतील, याच्यानंतर सुद्धा मृत्यूला प्राप्त होतील. म्हणजे संसारामध्ये हे सतत चालू असते. जसा जन्म आहे तसा मृत्यू आहे. जन्म आणि मृत्यू हे बघा सतत चालणारं हे कालचक्र आहे. आणि यामध्ये प्रत्येक मनुष्य याचा अनुभव घेत असतो. प्रत्येक मनुष्य एक ना एक दिवस मृत्यूला प्राप्त होणार आहे, एक ना एक दिवस तुम्ही सुद्धा मृत्यूला प्राप्त होणार आहे, एक ना एक दिवस मी सुद्धा मृत्यूला प्राप्त होणार आहे. कारण मनुष्याचा तो स्वभाव धर्म आहे, त्याला लोकधर्म, स्वभाव धर्म, नैसर्गिक धर्म असं भगवंतांनी म्हटलं आहे. जन्म आणि मृत्यू हे मनुष्याच्या जीवनाचे बघा महत्वपूर्ण दोन अंग आहे. मग जन्म आणि मृत्यू या मधातलं जे अंतर आहे, ज्याला आपण आयुष्य म्हणत असतो, ज्याला आपण जीवन म्हणत असतो, मग कोणाला दहा वर्षाचं, वीस वर्षाचं, पन्नास वर्षाचं, शंभर वर्षाचं आयुष्य लागते, कोणाला अधिक अधिक त्याच्यापेक्षा जास्त लागते. कधी कधी आपण बघतो की मातेच्या गर्भामध्येच बघा बाळ मृत्यूला प्राप्त होत असतात, कधी कधी मातेच्या गर्भाच्या बाहेर आल्यानंतर बाळ मृत्यूला प्राप्त होत असतात. म्हणजे जेवढं आपल्याला आयुष्य लाभलेलं असतं, जेवढे आपले कर्म असतात, तेवढं आयुष्य कर्म आपल्याला प्राप्त झालेलं असतं, तेवढं बघा आपल्याला आयुष्य लाभत असते. कधी कधी भगवंत तर एका गाथेमध्ये असं म्हणतात एखादा मनुष्य अकुशल कर्म करत आहे, वाईट कर्म करत आहे, पाप कर्म करत आहे, अशा प्रकारचा मनुष्य शंभर वर्षापर्यंत जरी जीवन जगला असेल तर त्या मनुष्याच्या जीवनाला कोणत्या प्रकारचा अर्थ प्राप्त होत नाही, कारण तो अकुशल कर्म करत आहे, वाईट कर्म करत आहे, पाप कर्म करत आहे. परंतु एखादा मनुष्य चांगले कर्म करत आहे, कुशल कर्म करत आहे, त्याला अल्प आयुष्य जरी प्राप्त झालं, म्हणजे अगदी कमी आयुष्य जरी त्याला प्राप्त झालं तरी सुद्धा तो संसारामध्ये अजरामर राहत असतो. म्हणजे आपण किती जगलो याला विशेष महत्त्व नसून आपण कशा प्रकारे जगलो याला मात्र विशेष महत्त्व आहे. आणि त्यामुळे जीवनामध्ये बघा नेहमी आपण चांगल्या प्रकारचे कुशल कर्म, पुण्यकर्म करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जेवढे जेवढे चांगले कर्म, कुशल कर्म आपल्या जीवनामध्ये आपण करू तेवढं बघा सुख आपल्याला प्राप्त होत असते. जसं आता हा जलदान विधीचा आपण पुण्य स्मरणाचा कार्यक्रम बघा करत असतो, तर आपले जे माता पिता असतात तर माता पित्याने बघा आपल्यावरती अनंत उपकार केलेले असतात. सव्वीसशे वर्षापूर्वी भगवंत असे म्हणतात की माता पितु पठानंग पुत्तदारस संगहो अनाकुलाच कम्मंता एतंग मंगलमुत्तमं. माता पितु पठानंग, आई वडिलांची खूप चांगल्या प्रकारे बघा आपण सेवा केली पाहिजे, आई वडिलांचा आपण सेवक बनलं पाहिजे असं भगवंतांनी म्हटलं आहे. आणि जे लोक माता पित्यांची खूप चांगल्या प्रकारे सेवा करतात, आपल्या मुलाबाळांचा खूप चांगल्या प्रकारे सांभाळ करत असतात, तर ते लोक सुगतीला प्राप्त होतात, म्हणजे देवता गतीला प्राप्त होतात. आणि संसारामधील मनुष्याच्या जीवनातील एक सर्वात मोठं उत्तम मंगल आहे असं भगवंतांनी म्हटलं आहे. खरं तर मनुष्य मृत्यूला प्राप्त झाल्यानंतर आपण काय करतो, म्हणजे कशा प्रकारे त्यांच्यासाठी काही करतो, तर विशेष काही त्यांना असा फारसा काही लाभ होत नसतो. भगवंत असे म्हणतात की आपण जे काही दान पुण्य करत असतो, जे कुशल कर्म करतो, पुण्यकर्म करत असतो, म्हणजे त्यांच्या नावाने ही गोष्ट आपण करतो आणि करू शकतो आपण पुण्यकर्म वगैरे. आणि जर सुगतीला प्राप्त झाले असतील तर त्यांना अधिक सुगती प्राप्त होण्यासाठी ते सहाय्यक ठरत असते. जर दुर्गतीला प्राप्त झाले असतील तर त्यांना त्या दुर्गतीतून वर येण्यासाठी ते पुण्य सहाय्यक ठरत असते. परंतु वर्तमान काळामध्ये हे पुण्य मात्र आपल्याला सहाय्यक ठरत असते. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की माता पित्यांची सेवा आपण जिवंतपणे केली पाहिजे. म्हणजे जिवंतपणे माता पित्यांना तुम्ही खाऊ घाला, पिऊ घाला, जे काय त्यांच्या इच्छा आकांक्षा ज्या काही आहेत त्या सर्व प्रकारच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. आणि जे लोक जिवंतपणे माता पित्यांची सेवा करत असतात तर ते लोक म्हणजे माता पिता आपल्यातून निघून जरी गेले असतील तरी विशेष काही त्यांना असा फरक पडत नाही. का फरक पडत नाही? कारण त्यांना माहीत असतं माझे जे काही कर्तव्य होते ते मी कर्तव्य केले, मी चांगल्या प्रकारे खूप आईवडिलांची सेवा केली, त्यांची शुश्रूषा केली आणि त्यामुळे त्या मनुष्याला कुठल्याही प्रकारचा बघा पश्चाताप होत नाही, कुठल्याही प्रकारचं दुःख सुद्धा होत नाही आणि दुःख करण्याचं कारण सुद्धा नसते, कारण आपले कर्तव्य आपण केलेले असतात. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की माते पित्यांची बघा खूप चांगल्या प्रकारे आपण सेवा केली पाहिजे. माते पित्यांची सेवा आपण का केली पाहिजे, कशासाठी केली पाहिजे? कारण माते पित्यांचे अनंत आपल्यावरती उपकार असतात बघा, त्या उपकाराची आपण कधीही परतफेड करू शकत नाही. म्हणजे माते पित्यांचे एवढे असीम आणि अनंत आपल्यावरती उपकार असतात, त्या उपकाराची परतफेड या संसारामधला कोणताही मनुष्य करू शकत नाही. एवढे आईवडिलांचे उपकार असतात बघा. कारण आईवडिलां आई वडील आपल्यासाठी, आईवडिलांनी आपला जन्म दिला असतो, म्हणजे आपल्यामध्ये जेवढे काही चांगले सद्गुण असतात ते सर्वच्या सर्व आपल्या माता पित्यांमुळे आपल्यामध्ये आलेले असतात. आणि त्यामुळे आईवडिलांचं खूप चांगल्या प्रकारची आपण सेवा केली पाहिजे, शुश्रूषा केली पाहिजे, त्यांना सुख कशा प्रकारे प्राप्त होईल याचा आपण बघा चिंतन मनन केलं पाहिजे. आणि भगवंत असे म्हणतात की हा निसर्गाचा नियम आहे, जशा प्रकारचं तुम्ही कर्म करसाल तशा प्रकारचं फळ आपल्याला प्राप्त होत असते. आपण जर आपल्या माता पित्यांची सेवा केली तर आपली कोणीतरी सेवा करेल, आहे की ना. म्हातारपणामध्ये जर समजा आपणच माता पित्यांची सेवा करत नसेल तर आपण कशी काय आशा करू शकतो की आपली कोणी सेवा करेल? कारण आपली कोणी सेवा करू शकणार नाही. कारण निसर्गामध्ये जसं आपण पेरतो तशा प्रकारचं बघा उगवत असते. आपण जशा प्रकारचं वागतो, जशा प्रकारचं बोलतो, जशा प्रकारचं आपण जीवन जगत असतो तशा प्रकारचं रिटर्न या निसर्गामध्ये आपल्याला सर्व काही प्राप्त होत असते. तुम्ही जर कोणाला मैत्रीपूर्ण बोलले, प्रेमानं बोलले, आपुलकीनं बोलले तर समोरचा व्यक्ती सुद्धा आपल्याला तशाच प्रकारचं बोलत असतो. आपण जर समोरच्याला द्वेषपूर्वक बोललो, रागाने बोललो, क्रोधाने बोललो तर समोरचा व्यक्ती सुद्धा तशाच प्रकारचा आपल्याला प्रत्युत्तर देत असतो. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की आपल्याला जर सुख प्राप्त करायचं असेल तर आपल्या मनाला आपण नेहमी प्रसन्न ठेवलं पाहिजे, नेहमी आनंदी ठेवलं पाहिजे, नेहमी मनाला सुखपूर्वक ठेवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. तर मग मनुष्य आपल्या मनाला सुखपूर्वक कशा प्रकारे ठेवू शकतो, आपले पुण्यकर्म मनुष्य कशा प्रकारे करू शकतो? तर भगवंत असे म्हणतात की मनुष्याने नेहमी आपल्या जीवनामध्ये पाच प्रकारच्या शिलाचं अनुसरण केलं पाहिजे, पाच प्रकारच्या शिलाचं आपण आचरण केलं पाहिजे. तुम्ही सदग्रस्त आहात आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की तुम्ही जेवढं शक्य होईल तेवढं पाच शिलाचं अनुसरण केलं पाहिजे. म्हणजे पंचशिलाचं आपल्या जीवनामध्ये आपण आचरण केलं पाहिजे. आपल्या जीवनामध्ये आपण कोणत्याही प्रकारच्या प्राण्यांची हिंसा नाही केली पाहिजे, प्राण्याला मारलं नाही पाहिजे, आपण प्राण्यांची हत्या नाही केली पाहिजे. आपण कधी चोरीचा विचार आपल्या मनामध्ये नाही आणला पाहिजे. आपण कधी अकुशल कर्म, वाईट कर्म, पाप कर्माचा विचार आपल्या मनामध्ये नाही आणला पाहिजे. आपण कधी खोटं नाही बोललं पाहिजे, निंदा नलस्ती नाही केली पाहिजे, चहाडी चुगली नाही केली पाहिजे, व्यर्थ बडबड नाही केली पाहिजे. आपण नेहमी चांगल्या प्रकारचं जीवन जगण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या नशिली पदार्थाचं सेवन नाही केलं पाहिजे. म्हणजे एकंदरीत आपल्या कायला, वाचेला आणि मनाला जर आपण परिशुद्ध ठेवण्याचा बघा प्रयत्न केला तर आपलं जीवन बघा अत्यंत सुखपूर्वक आपण जगू शकतो. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात, ज्या मनुष्याला आपल्या जीवनामध्ये चार गोष्टींचा लाभ करून घ्यायचा आहे, या पाच शिलाचं अनुसरण करणारा प्रत्येक मनुष्य चार प्रकारच्या गोष्टींचा बघा तो लाभ करत असतो. त्याला कोणत्या चार गोष्टी प्राप्त होतात? आयुष्य, वर्ण, सुख आणि बल. म्हणजे चार या पाच शिलाचं अनुसरण करणारा मनुष्य चार गोष्टी प्राप्त करत असतो बघा, त्याला आयुष्य लाभत असते. आयुष्य म्हणजे मनुष्याला आयुष्य, दीर्घ आयुष्य पाहिजे की नाही? कोणाला असं वाटतं की आता माझं जीवन आता खूप झालं, पन्नास वर्ष मी जगलो, ऐक ना साठ वर्ष जगलो, आता ठीक आहे, आता जर मी मृत्यूला प्राप्त झालो तर मला काही फरक पडत नाही, असं कोणी म्हणते का? म्हणत नाही कोणी. का म्हणत नाही? कारण मनुष्याला जीवन हे प्रिय असते. मला दीर्घ आयुष्याचा लाभ व्हावा असं प्रत्येक मनुष्याला बघा वाटत असते. मग दीर्घ आयुष्याचा लाभ जर आपल्याला करून घ्यायचा असेल तर आपण चांगले कर्म केले पाहिजे, कुशल कर्म केले पाहिजे. कधी कधी व्यवहारामध्ये बघा लोक, एखादा मनुष्य मृत्यूला प्राप्त होतो तर सर्वच लोक चांगलं म्हणतात का? एखादा मनुष्य जर मृत्यूला प्राप्त झाला तर सर्वच लोक चांगलं म्हणतात का? काही लोक असं म्हणतात की बरं झाला गेला. काही लोक म्हणतात बरं झाला गेला, जमिनीचा भार गेला, कारण तो मनुष्य वाईट असतो, अकुशल कर्म करणार, वाईट कर्म करणार असतो. पण चांगला मनुष्य जर गेला तर लोक असं म्हणतात अरे उगाच गेला, चांगला मनुष्य होता, सदाचारी मनुष्य होता, दुसऱ्याला मदत करणारा मनुष्य होता. म्हणजे अशा प्रकारचे बघा हळहळ व्यक्त होत असते. भगवंत असे म्हणतात की मृत्यू सुद्धा सुखपूर्वक आला पाहिजे, मृत्यूच्या पश्चात सुद्धा आपलं नाव निघलं पाहिजे, अशा प्रकारचे कर्म बघा आपण केले पाहिजे. बघा सव्वीसशे वर्ष होऊन गेले, भगवंत गेले, भगवंताचं नाव आपण आजही काढतो. अनाथपिंडक होऊन गेले, माता विशाखा होऊन गेली, राजा प्रसेनजित असेल, राजा बिंबिसार असेल, चक्रवर्ती सम्राट अशोक असतील, हे सर्वच्या सर्व बघा महापुरुष होऊन गेले, आजही आपण त्यांचं नाव काढतो. बघा अलीकडच्या काळामध्ये बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होऊन गेले, ऐक ना, अल्पायुष्य लाभलं बाबासाहेबांना, पण आजही सुद्धा बाबासाहेबांचं आपण नाव काढतो. त्यांचं नाव काढल्याशिवाय आपण जीवन जगू शकत नाही. म्हणजे कशामुळे? तर त्यांनी केलेले जे कुशल कर्म आहे, पुण्यकर्म आहे, तर त्या पुण्यकर्माने, त्या कुशल कर्माने बघा आजही त्या आपल्यामध्ये जिवंत आहे. कारण मनुष्य बघा कर्मरूपाने जिवंत असतो. चांगले कर्म जर आपण केले, कुशल कर्म केले, पुण्यकर्म केले, परिवारामध्ये सुद्धा सामाजिक दृष्टिकोनातून असेल किंवा पारिवारिक दृष्टिकोनातून असेल, तर परिवारामध्ये एखादा चांगला सद्गुणी व्यक्ती आहे, शीलवान आहे, गुणवान आहे, सर्वांना मदत करणारा आहे, सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा आहे, अशा प्रकारचा व्यक्ती जर बघा मृत्यूला प्राप्त झाला तर नेहमी बघा लोक हळहळ करतात की हा खूप चांगला व्यक्ती होता, हा जायला पाहिजे नव्हता, असा विचार करतात. परंतु तो जर कोणाच्या कामी येत नसेल, तो कोणाच्या कामी पडत नसेल, कोणाला मैत्रीपूर्ण बोलत नसेल, कुठल्याही प्रकारचं चांगलं कर्म करत नसेल, तर अशा प्रकारचा मनुष्य जर मृत्यूला प्राप्त झाला तर विशेष काही मात्र दुःख होत नाही. कारण मनुष्य कर्मरूपाने बघा या संसारामध्ये जिवंत असतो आणि त्यामुळे सातत्याने आपण नेहमी चांगल्या प्रकारचे कुशल कर्म करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या स्वतःचे कर्म आपण नेहमी सुधारण्याचा बघा प्रयत्न केला पाहिजे. आणि जो मनुष्य स्वतःचे कर्म सुधारण्याचा प्रयत्न करत असतो तर तो नेहमी सुखाला प्राप्त होत असतो आणि त्यामुळे शिलाचं पालन करणाऱ्या मनुष्याला आयुष्याचा लाभ होत असतो. तो मनुष्य नेहमी सुखी असतो, नेहमी समाधानी असतो. कारण शीलवान मनुष्य, भगवंत असे म्हणतात बघा, जो शीलवान आहे, जो सदाचारी आहे, जो नीतिवान आहे, तो कोणत्याही परिषदेमध्ये जाऊ द्या, ब्राह्मणांची परिषद असू द्या, क्षत्रियांची, वैश्यांची, शूद्रांची, कोणत्याही प्रकारची परिषद असू द्या, तो मात्र सन्मानाने तिथे जात असतो. कारण का? तो सिलवान आहे, तो गुणवान आहे, तो सदाचारी आहे. परंतु सिलवान मनुष्य नसेल, सदाचारी नसेल तर तो कोणत्याही परिषदेमध्ये सन्मान सन्मानपूर्वक जाऊ शकत नाही. आणि त्यामुळे सन्मान प्राप्त करण्यासाठी बघा मनुष्याला शिलाचं अनुसरण करणे, शिलाचं पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यामुळे त्याला सुख सुद्धा प्राप्त होत, वर्ण त्याचा सतेज होत असतो आणि त्याला बल सुद्धा प्राप्त होत असते. म्हणजे आध्यात्मिक बल मनुष्याच्या जीवनामध्ये बघा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, ज्याला मानसिक बल आपण असं म्हणत असतो. मानसिक बल जर आपल्याकडे असेल तर मनुष्य बघा खूप चांगल्या प्रकारचं जीवन जगू शकतो. परंतु मानसिक बल जर मनुष्यामध्ये नसेल तर विशेष रूपाने मनुष्य नेहमी दुःखाला प्राप्त होत असतो. आणि त्यामुळे सातत्याने आपण आपल्या जीवनामध्ये बघा नेहमी कुशल कर्म केले पाहिजे, पुण्यकर्म केले पाहिजे, चांगल्या प्रकारचे कर्म केले पाहिजे. हा जलदान विधी पुण्यानुमोदन करण्यामागचा तोच उद्देश असतो की आपल्या परिवारातील लोकांनी आपल्यासाठी जे कुशल कर्म केले, पुण्यकर्म केले, आपल्याला घडवण्यासाठी, आपल्याला जीवन जगण्यासाठी, एक आदर्श व्यक्तिमत्व आपलं निर्माण करण्यासाठी माता पित्यांचे बघा खूप परिश्रम असतात, खूप मेहनत असते आणि त्यामुळे अनंत अनंत त्यांचे उपकार असतात. तर त्यांच्या निमित्ताने, या निमित्ताने जे काय आपण कुशल कर्म करतो, दान पुण्य करतो परिवारासाठी किंवा इतर आपले जे काय आप्तेष्ट आहेत, नातेवाईक आहेत त्यांच्यासाठी, तर हे सर्व प्रकारचं कुशल कर्म बघा आपल्यातून निघून गेलेला जो व्यक्ती असतो त्यासाठी आपण हे समर्पित करत असतो. आणि त्यामुळे सातत्याने जलदान विधीला बौद्ध धर्मामध्ये बघा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, महत्त्वपूर्ण कार्य, कारण त्याला उत्तरीय कार्य असं भगवंतांनी म्हटलं आहे. म्हणजे माता पित्यांच्या जे उत्तरीय कार्य आहे तर ते उत्तरीय कार्य सातत्याने आपण आपल्या जीवनामध्ये करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण त्याचे अनंत असे उपकार असतात, त्यांच्या उपकाराची आपण कधी परतफेड करू शकत नाही. आणि त्यामुळे सातत्याने स्वतःला सुखपूर्वक जीवन जगण्यासाठी बघा, स्वतःला सन्मार्गावरती लावण्यासाठी आपण त्यांचा आदर्श आपल्यामध्ये निर्माण करण्याचा आपण सातत्याने प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यामुळे सुखपूर्वक जीवन जगण्यासाठी आपण सुद्धा खूप चांगल्या प्रकारचं जीवन जगावं. आपल्या जीवनामध्ये आपण नेहमी आपल्या कर्मावरती आपला विश्वास असावा बघा, कारण कर्म आपले अत्यंत महत्त्वपूर्ण आहे बघा. कर्म म्हणजे काय, तर आपल्या कायेने, वाचेने आणि मनाने आपण जे काही कार्य करत असतो तर त्या कार्याच्या द्वारा, त्या कर्माच्या द्वारा आपल्याला सुख आणि दुःख बघा आपल्या जीवनामध्ये प्राप्त होत असते. कारण आपण मरणधर्मी आहोत, केव्हा कुठे कधी आपण मृत्यूला प्राप्त होईल बघा हे काय आपण सांगू शकत नाही. कारण मनुष्याचं जीवन बघा क्षणभंगूर आहे, अगदी पाण्याच्या बुडबुड्याप्रमाणे मनुष्याचं जीवन आहे बघा. म्हणजे पाण्याचा बुडबुडा जसा निर्माण होतो, नष्ट होतो, निर्माण होतो, नष्ट होतो, अगदी तशाच प्रकारे बघा मनुष्याचं सुद्धा जीवन आहे. म्हणजे पाण्याच्या बुडबुड्याप्रमाणे हे मनुष्याचं जीवन आहे, अनिश्चित जीवन आहे, निश्चित जीवन बिलकुल नाही आहे.
कुठल्याही प्रकारे मनुष्य निश्चित जीवन बघा जगू शकत नाही. आणि त्यामुळे मिळालेलं जेवढं काही आपल्याला आयुष्य असतं त्या मिळालेल्या आयुष्यामध्ये आपण नेहमी चांगल्या प्रकारचे कर्म, कुशल कर्म, पुण्यकर्म केले पाहिजे. मी नेहमी बघा जलदान विचार निमित्ताने एक उदाहरण सांगत असतो की मनुष्याच्या जीवनामध्ये म्हणजे मनुष्याचं आपलं असं म्हणून काही नाही आहे. आपलं जर असं वाटत असेल की हे माझं आहे, ते माझं आहे, हे माझ्यासाठी आहे, ते माझ्यासाठी आहे, परंतु स्वभावतः जर आपण असा विचार केला तर जन्मास येत असताना आपण सोबत काही आणलेलं नाही आहे. आणि जेव्हा आपण मृत्यूला प्राप्त होत असतो तेव्हा आपलं म्हणून आपण असं सोबत काही बघा नेत नाही. काय नेतो तर आपण आपले कर्म आपल्या सोबत नेत असतो. चांगले कर्म आणि वाईट कर्म आपल्या सोबत नेत असतो. मी सिकंदराचं उदाहरण बघा नेहमी सांगत असतो. का जगाला जिंकण्यासाठी बघा निघालेला सिकंदर, अरे सिकंदर माहित आहे तुम्हाला, जगाला जिंकण्यासाठी बघा तो निघाला होता. आणि जेव्हा तो म्हणजे मृत्यूशय्येवर असतो तर मृत्यूशय्येवर असताना तो आपल्या सेनापतीला तीन गोष्टी बघा सांगत असतो. खरं तर तसं ते बुद्ध तत्वज्ञानाचं आहे, परंतु कधी कधी असं होतं की एखादा तत्वज्ञानी किंवा एखादा विद्वान शूरवीर व्यक्ती जेव्हा तो बोलत असेल तर त्यांच्या नावाने ते तत्वज्ञान जे सांगितलं जातं, तर तो आपल्या सेनापतीला सांगतो की मी तुम्हाला तीन गोष्टी महत्त्वपूर्ण सांगतो. सेनापती म्हणतो सांगा. तो म्हणतो माझी इच्छा आहे या, या शेवटच्या माझ्या तुम्ही पूर्ण करा, कारण मी जगाला जिंकण्यासाठी निघालो परंतु मी पूर्ण जगाला काही जिंकू शकलो नाही. आणि तो मृत्यूच्या शय्येवर असताना तो असं म्हणतो की मी जेव्हा मृत्यूला प्राप्त होईल, मी मृत्यूला प्राप्त झाल्यानंतर म्हणजे माझं जे माझा हा जो जनाजा आहे, म्हणजे माझी जी प्रेत यात्रा आहे, तर मला वाचवण्यासाठी ज्याने शर्तीचे प्रयत्न केले त्याच्याकडे जगातील सर्वश्रेष्ठ चार वैद्य होते. आणि तो असा विचार करतो की जगातले सर्वश्रेष्ठ चार वैद्य माझ्याकडे आहे, डॉक्टर आपल्याकडे आपल्या भाषेमध्ये माझ्याकडे चार डॉक्टर आहेत, परंतु यांनी माझं एका दिवसाचं आयुष्य सुद्धा वाढवलेलं नाही आहे. म्हणजे हे माझं आयुष्य जगू शकले नाही, मला हे वाढू शकले नाही, मला जीवन देऊ शकले नाही. तर माझी अशी इच्छा आहे, मी जेव्हा मृत्यूला प्राप्त होईल तर या चार डॉक्टरनी माझा जनाजा म्हणजे माझं प्रेत स्मशानापर्यंत घेऊन जावं. कशासाठी? तर जगाला कळू द्या की सिकंदराकडे चार प्रकारचे जगप्रसिद्ध डॉक्टर होते, वैद्य होते, तरी सुद्धा एका दिवसाचं आयुष्य सुद्धा हे चार डॉक्टर त्याचं वाढवू शकले नाही, हे जगाला कळू द्या. म्हणजे मनुष्य डॉक्टर किती विद्वान असेल, आपल्याकडे कितीही पैसा असेल, परंतु आपलं आयुष्य जर संपलं, आपले कर्म जर संपले तर मात्र आपल्याला कोणीही वाचू शकत नाही. कोरोनाच्या काळामध्ये आपण बघितलं बघा, लोक असे म्हणायचे की आम्ही भंतेजी एवढा पैसा लावला, दोन लाख रुपये लावले, चार लाख रुपये लावले, दहा लाख रुपये लावले, परंतु आमच्या घरचे लोक काही वाचले नाही.
म्हणजे पैशाने मनुष्य बघा जिवंत राहू शकतो असं बिलकुल नाही. थोड्याफार प्रमाणात त्यांच्या आजाराला आपण तो सहाय्यक ठरू शकतो, परंतु केवळ पैशामुळे आपण जिवंत राहू शकत नाही. एखादा विद्वान डॉक्टर आहे, त्याच्या ट्रीटमेंटमुळे आपण जिवंत राहीलच असं बिलकुल नाही आहे. तो तर शर्तीचे प्रयत्न करतच असतो, परंतु आपले कर्म जोपर्यंत आहे, आपलं आयुष्य जोपर्यंत आहे तेवढंच मात्र आपल्याला ते प्राप्त होत असते, अधिकच मात्र आपल्याला काही प्राप्त होत नाही. आणि त्यामुळे नेहमी चांगल्या प्रकारचे कर्म करावे असं भगवंतांनी म्हटलं आहे. दुसरी गोष्ट तो असं म्हणतो की जिथून माझा जनाजा निघला जाईल, म्हणजे माझी प्रेतयात्रा निघली जाईल, तर स्मशानापर्यंत माझ्याकडे जेवढी काही संपत्ती आहे ती सर्वच्या सर्व संपत्ती जमिनीवरती तुम्ही अंथरून टाका. कारण मी जिथे जिथे गेलो तिथे तिथे मी लोकांना मारलं, लोकांचा नरसंहार केला, लोकांचे शिरछेद केले मी, म्हणजे एवढा अमानुषपणे मी लोकांवरती अत्याचार केले आणि त्यांची धनसंपदा मी लुटली. माझ्याकडे विपुल धनसंपदा आहे, ती सर्वच्या सर्व धनसंपत्ती तुम्ही माझ्या त्या रस्त्याने जमिनीवरती टाकून द्या, कारण ती संपत्ती आता माझ्यासाठी माती मोल आहे. त्या संपत्तीचा माझ्यासाठी काही एक उपयोग नाही आहे. ती संपत्ती मात्र मला काही वाचू शकली नाही. बघा, संपत्ती मनुष्याला वाचू शकत नाही. आज संपत्तीमुळे वाद विवाद, भांडण तंटे, एकमेकांच्या प्रती आपण वैरभाव निर्माण करत असतो, परंतु स्वभावता जर आपण विचार केला तर ती संपत्ती सुद्धा आपल्या सोबत काही येत नाही. तो म्हणतो ही दुसरी गोष्ट, माझा संकल्प म्हणजे मी जो सांगत आहे ती माझी इच्छा तुम्ही पूर्ण करा. आणि तिसरी इच्छा तो सांगतो की जेव्हा माझं सेव म्हणजे माझं प्रेत पेटीमध्ये ठेवला जाईल तर माझे दोन्ही हात त्या पेटीच्या वर तुम्ही ठेवा. कशासाठी? तर जगाला कळू द्या. जगाला जिंकण्यासाठी निघालेला सिकंदर मात्र जन्मतः खाली हाताने आला आणि आता मात्र तो खाली हाताने जात आहे. आणि व्यवहारामध्ये आपण म्हणत असतो, खाली हात आया तू खाली हात जाएगा. म्हणजे या संसारामध्ये बघा आपण खाली हाताने येत असतो आणि खाली हाताने जात असतो. जेवढे काय आयुष्य आपल्याला प्राप्त होत असते त्या आयुष्यामध्ये आपण जेवढे चांगले कर्म केले, कुशल कर्म केले, पुण्यकर्म केलं, एकमेकांच्या प्रती परोपकाराची भावना, मैत्रीची भावना, जिव्हाळ्याची भावना जर आपण ठेवली बघा तेवढंच सुख आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त होत असते. आणि त्यामुळे आपलं जीवन अनित्य आहे, नश्वर आहे, क्षणभंगुर आहे, परिवर्तनशील आहे. आपण मरणधर्मी आहो आणि त्यामुळे या मरणधर्मीय स्वभावाला जाणून आपण अशा प्रकारचा विचार केला पाहिजे की मला जे काही मिळालेलं आयुष्य आहे तर माझ्या मिळालेल्या आयुष्यामध्ये मी चांगल्या प्रकारचे कुशल कर्म करेल, मी पुण्यकर्म करेल, मी दान कर्म करेल, मी शिलाचं पालन करेल, मी प्रज्ञेचा अभ्यास करेल, मैत्री भावना करेल. अशा प्रकारचे कुशल कर्म धारण करून बघा आपण आपलं जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यामुळे आज या जलदान विधीच्या निमित्ताने आपल्यामधून निघून गेले. समृत रावजी तायडे बाबांचे निसर्गामध्ये विलीन असणारे चार महाभूत आहे, पंचस्कंद आहे. या चार महाभूतांना आणि पंचस्कंदांना व बाबांच्या जाण्यामुळे तायडे परिवारांना जे काही दुःख झालं आहे ते दुःख बुद्ध, धम्म आणि संघ या तीन रत्नाच्या बलाने पूर्णपणे नष्ट हो. तुम्हा सर्वांना तुमच्या जीवनामध्ये आयुष्य, वर्ण, सुख आणि बल प्राप्त हो. तुम्हा सर्वांच्या इच्छा आणि आकांक्षा ढगातून मुक्त झालेल्या शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वात जाओ, अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी व्यक्त करून ही छोटीशी धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो. म्हणावं साधू, साधू, साधू. प्रणाम करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. साधू. सुखी.